जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरामध्ये राजपूत लोहार समाजाच्या वतीनं हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणाजी प्रताप यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. महाराणाजी प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आयोजक रजपूत लोहार समाज पुणे अध्यक्ष अरुण चव्हाण यांच्या नेतृत्वात सहकारी सोमनाथ पवार, कार्याध्यक्ष शैलेश चव्हाण, माजी नगरसेवक मनीष साळुंके, बाळासाहेब साळुंके, रतन पवार, अरविंद पवार, जयसिंग पवार, अनंत पवार, हेमंत पडवळ, प्रकाश साळुंके, दिनेश पवार, महेंद्र पवार, बाळासाहेब चव्हाण, राजू चव्हाण, दीपक साळुंके, राजेश पवार, प्रतीक पवार, शेकडो समाज बांधव, महिला उपस्थित होते. मिरवणुकीची सुरुवात ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर येथून करण्यात आली, तर समारोप महाराणा प्रताप सिंग सभागृह येथे झाला. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या मिरवणुकीला समाजाच्या वतीनं चाळीस वर्ष यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानं समाज बांधव जागृत होऊन विविध समाजाचे नागरिक, विविध पक्षाचे मान्यवर या मिरवणुकीस अभिवादन करण्यास येत असतात. मिरवणुकीचे प्रमुख आकर्षक पारंपरिक पद्धतीनं ढोलपथक, लेझिम खेळ, बँड, साऊंड सिस्टीम, बेंजो, दांडपट्टा आदी डीजेच्या आवाजानं परिसर दणाणून सोडला होता. पाहूया रजपूत लोहार समाजानं पुणे परिसरात काढलेल्या या ऐतिहासिक मिरवणुकीचं दृश्य आणि आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला सविस्तर आढावा जनता न्यूजवर.
महाराणा प्रताप यांच्या आज जयंतीच्या माध्यमातून सर्व समाज बांधव आज इथे एकत्र येऊन समाजाची ही महाराणा जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरी करतो. आज आपण पाहत असाल की सर्व समाज बांधव इथं एकत्रित येऊन मोठ्या उत्साहाने आनंदाने आज इथं सामील झाले. आपल्याकडं सर्व समाजाच्या वतीने बरेचसे उपक्रम राबवले जातात. दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने आम्ही करायचो त्या वर्षीप्रमाणे यासुद्धा प पद्धतीने आम्ही हा प्रयत्न चालू ठेवला आहे.
ही पूर्णपणे
ही दरवर्षी पारंपरिकरित्या जी महाराणा जयंती निमित्त आपण साजरी करतो तिथीप्रमाणे आपण हा उत्सव साजरा करत असतो.
आणि कसं
दरवर्षी आमची ही मिरवणूक कसबा गणपती ग्रामदैवत पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपती येथून कस्तुरी चौक आमच्या समाजाचं सभागृह आहे तेथे इथं संपन्न होती. सुरुवात आमची महारा कसबा गणपतीला चालू होती आणि संपन्न समाजाच्या कार्यालयापाशी होती.
सर्वसामान्य गरिबीतनं हालाकीतनं आज बी पालामध्ये राहणारा आमचा समाज आहे. असा या समाजाकरता येणाऱ्या काळामध्ये आमच्या अध्यक्षांनी असं सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजावरती कायम यांनी लक्ष द्यावं, आमच्या कुठेतरी उन्नती प्रगती या शैक्षणिक माध्यमातून असेल किंवा आर्थिक माध्यमातून असेल किंवा आम्हाला एखादा भूखंड द्यावा, अशी आमची वेळोवेळी कायम आमचे बाळासाहेब साळुंके असतील, आमचे पवार साहेब असतील, शेखर मामा असतील, अजय पवार असतील, आमचे सोमनाथ भाऊ पवार, आमचे राजाभाऊ, अनेक समाजाचे कर्तबगार लोक आहेत. त्यांनी आजवर खूप समाजाकरता, फक्त आमच्या समाजाकरता नाही तर संपूर्ण समाजातला जाती धर्म कुठला न कुठलीही गोष्ट मनात न बाळगता लोकांची सेवा आजवर आम्ही करत आलो. आणि अशा दिमागदाराने आम्ही आज ही रजपूत लोहाराच्या समाजाच्या माध्यमातून ही मिरवणूक जी असते याला जवळजवळ आम्ही बेचाळीस वर्ष ही शोभायात्रा आम्ही इथनं काढतोय. आणि या शोभायात्रेमध्ये जवळ बारा ते पंधरा हजार लोक समाविष्ट असतात, महिलांपासून सर्व कुटुंब आम्ही आलेलो असतो. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं, आणखी काय विचारायचं?
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.